दुचाकीचा समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात 50 वर्षीय शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू, पत्नी गंभीर जखमी. पेरणीचे सामान घेण्यासाठी दुचाकीने पुसदकडे येणाऱ्या शेतकऱ्याचा वाटेतच दुचाकीच्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेप्रकरणी समोरच्या दुचाकी चालकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक माहिती अशी की प्रकाश बालू जाधव वय 50 वर्ष व त्यांची पत्नी नामे विमल प्रकाश जाधव वय 45 वर्ष, दोघे राहणार पारवा, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, हे आपली दुचाकी होंडा लिओ दुचाकी वाहन क्रमांक MH 29 BW 3832 ने पारवावरून पुसदकडे पेरणीचे सामान घेण्यासाठी निघाले असता पुसद मार्गे पारवाकडे जाणाऱ्या हिरो स्प्लेंडर दुचाकी वाहन क्रमांक MH 29 BH 7834 च्या दुचाकीचा पारवा फाटाजवळून 1 किलोमीटर पुसद मार्गे असलेल्या ठिकाणावर दोन्ही दुचाकीचा समोरासमोर भीषण अपघात झाला. या अपघातात होंडा लिओ दुचाकीवरील प्रकाश बालू जाधव यांच्या डोक्याला मागच्या बाजूने व छातीला गंभीर मार लागला. यावेळी त्यांच्या तोंडातून, नाकातून व कानातून रक्त निघाले. त्यांच्याबरोबर असलेल्या त्यांच्या पत्नी विमल प्रकाश जाधव यांना सुद्धा गंभीर मार लागला. सदर अपघात 19 जून 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 10:30 वाजताच्या सुमारास घडला. प्रकाश जाधव यांना गंभीर मार लागला असल्यामुळे ते रस्त्यावर तडफडत होते. यावेळी ज्या दुचाकी बरोबर अपघात झाला MH 29 BH 7834 च्या चालकाने दुचाकी तेथेच सोडून घटनास्थळावरून पसार झाला. अपघात घडताच तेथील उपस्थित लोकांनी जखमी प्रकाश आणि विमल यांना पुसद येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये भरती केले, परंतु प्रकाश जाधव यांची प्रकृती गंभीर असल्यामुळे त्यांना थेट नांदेड येथे रेफर केले. त्याच दिवशी दुपारी अंदाजे 3 वाजताच्या सुमारास उपचार दरम्यान गंभीर जखमी असलेल्या प्रकाश जाधव यांचा नांदेड येथील हॉस्पिटलमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. सद्यस्थितीत मृतक प्रकाश जाधव यांची पत्नी विमल प्रकाश जाधव यांच्यावर उपचार सुरू आहे. मृतक प्रकाश जाधव यांचा मुलगा अनिकेत प्रकाश जाधव वय 24 वर्ष, राहणार पारवा, याने ग्रामीण पोलीस स्टेशन पुसद येथे दिलेल्या फिर्यादीवरून दुचाकी वाहन क्रमांक MH 29 BH 7834 च्या चालकाविरुद्ध अपराध क्रमांक 387/2025, कलम 281, 125 ब, 106(1) भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अपघातातील दोन्ही वाहन पोलीस स्टेशन ग्रामीणद्वारे जप्त करण्यात आलेले आहे. महत्वाचे म्हणजे ज्या दुचाकी चालकाविरुद्ध गुन्हे दाखल झाले ते दुचाकी वाहन व चालक सांडवा येथील असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे.
सदर घटनेचा प्राथमिक तपास बीट जमादार संदीप राठोड व मदतनीस पोलीस अंमलदार निलेश भालेराव यांनी केला असून उर्वरित तपास पोलीस स्टेशन ग्रामीण ठाणेदार राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार संदीप राठोड हे करीत आहे.